नेवासा तालुक्यातील गोणेगाव चौफुला येथील श्री विठ्ठल रुक्मिणी आध्यात्मिक केंद्र संचालित रामकृष्णाश्रम येथे श्रावण मासानिमित्ताने आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता आश्रमाचे प्रमुख महंत हरिभक्तपरायण भगवान महाराज जंगले शास्त्री यांच्या काल्याच्या कीर्तनाने दहीहंडी फोडून करण्यात आली. यावेळी झालेल्या काल्याच्या कीर्तनात भगवान महाराज जंगले शास्त्री यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार व त्यांनी गोकुळात केलेल्या लीला आणि खोड्या अशा बाललीलांचे वर्णन सप्रमाण देत केले. काल्याची दहीहंडी फोडून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा व संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. अखंड हरिनाम सप्ताहातील आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व कीर्तन महोत्सवात योगदान देणाऱ्या दात्यांचा यावेळी हरिभक्तपरायण भगवान महाराज जंगले शास्त्री यांच्या हस्ते श्रीफळ प्रसाद देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित हजारो भाविकांना गोणेगाव येथील संतसेवक गोविंदगिरी शंकरगिरी गोसावी यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी झालेल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या सांगता प्रसंगी हनुमानगडाचे उत्तराधिकारी हरिभक्तपरायण संतोष महाराज चौधरी, बदामजी महाराज पठाडे यांच्यासह उपस्थित भाविकांच्या हस्ते रामकृष्ण आश्रमाचे प्रमुख वेदांताचार्य भगवान महाराज जंगले शास्त्री यांचे संतपूजन करण्यात आले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.